गुरुजींनी आणि प्राप्ती टाइम्स जो पेपर आहे या दोघांनी मिळून आज इथं हजारो लोक एकत्रित केली होती. खऱ्या अर्थानं आमच्या देशाला डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, त्याच्या पलीकडे जाऊन कुठं तर जो माणूस हरवलेला आहे तो माणूस पुन्हा एकदा आपल्याला परत आणायचा आहे आणि या माणसाची ओळख माणसाला करून द्यायची आहे. त्यानिमित्तानं आज मी इथं आलो होतो. खरोखर मुलांच्या म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, मी काय सांगू, मुलांच्या चांगलं सकारात्मक परिवर्तन होत आहे. लेकरं आईबापाला मिठी मारत आहेत, आतल्या भावना सगळ्या व्यक्त करत आहेत आणि लेकरांना बाप कळत आहे. बस आपल्याला ज्या पद्धतीनं आपण ज्या पदव्या आज आपण लेकरांना देतोय अगदी त्याच पद्धतीनं आपली संस्कृती, आपले संस्कार लेकरांना देणं काळाची गरज आहे. म्हणून बाप समजावून घेताना, आई समजावून घेताना, राष्ट्र महामानव समजावून घेताना ही चळवळ आम्ही उभी केलेली आहे. आणि गुरुजींच्यासारखी अशी दिग्गज लोक या मातीत आहेत आणि पुन्हा एकदा नक्कीच येणाऱ्या एक दोन वर्षात परिवर्तन होणार आहे, खूप चांगलं परिवर्तन होणार आहे.
कसं आहे, आजकाल तरुण मुलांना संस्कृती कळणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या देशाची संस्कृती अत्यंत महान आहे आणि आईवडिलांचं फार मोठं योगदान मुलांना घडवण्यासाठी असते. आणि म्हणून हे सगळं, कारण नांदेड शहर आज शिक्षणाचा हब बनलेला आहे आणि ह्या नांदेड शहरामध्ये जिल्हाभरातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक मुलं मुली इथं शिक्षणासाठी येतात. आणि मग इथं शिक्षणासाठी आल्याच्या नंतर आपले आईवडील किती कष्टातून आपल्याला इथं शिकण्यासाठी ठेवतात हे लेकरांना कळालं पाहिजे आणि लेकरांनी कसं संस्कारक्षम वागलं पाहिजे, भारत देशाची संस्कृती काय आहे हे लेकरांना कळण्यासाठी आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि निश्चित नांदेड जिल्ह्यातील सर्व तरुणांनी ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवून दाद दिलेली आहे. धन्यवाद.